एक माझी संधी अधिकारी आणि एक वकील सुशिक्षित माणसं माझी संधी अधिकारी म्हणजे एक प्रश्न विचारला स्टेजवर की हे सिक्युरिटायझेशन लिक्विडेशन राज्य सहकारी बँकेने आमचं नेटवर्क आमची डिफॉल्टमध्ये मध्ये आमची कर्ज राज्य सहकारी बँकेचे चेअरमॅन जेव्हा पूर्ण तर मला आठवत नाही सर्व सगळं आजी दादा होते मी मंत्रिमंडळात होतो विलासराव पाटील आपले मंत्री होते जिल्हा बँकेचे माझ्याबरोबर काम करत होते मी त्यांच्याबरोबर काम करत होतो त्यांना घेऊन आम्ही गेलो राज्य बँकेत आजितदानी क्लिअरकट मला सांगितलं की तुमच्याला आम्हाला कर्ज पुरवठा करता येत नाही पण बँकेची परिस्थिती तशी राहिलेली नाही बँकेवर त्रास होण्याची शक्यता आहे त्याचं कारण असं आहे की खर्चच आपलं डिफॉल्टमध्ये होतं डिफॉल्ट म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल असं मला वाटतं की थकीत खर्च होतो त्यामुळे निगेटिव्ह नेटवर्क दिलं होतं जर थकीत नेटवर्क असेल तर स्टेट गॅरंटी शासकीय आम्ही देऊन बँक खर्च देऊ शकतो आणि मी विलासराव देशमुखांचं नाव घ्यायचं मला काही कारण नाही आहे पण विलासरावनी साखर संघाच्या बैठकीत मी असताना पतंगराव सहकार खात्यात होते मंत्री त्यांच्यासमोर मला सांगितले की तुम्ही हे विकून टाका व्याज वाहते वाचेल आणि व्याज वाचून तुम्ही त्या कारखाना नवीन कोणाच्या तरी ताकद द्या मी त्यांना खाजगी जाऊन सांगितलं की मी हे करू शकत नाही आपल्याला ना द्यायचा येत नसेल तर नका कर्ज मी काही त्यांच्या परत पाया पडायला गेलो नाही स्टेटमॅक गॅरंटी माहिती नाही किंवा जे कोण आज तक्रार करतात नाव घ्यायची ना इच्छा ते मध्येच होते ना या सगळ्या लोकांनी या दोघांनी आम्ही किती चुकीचं करतोय याची जी खटरट ते करतात संध्या अधिकारी संध्या अधिकारी संध्या अधिकाऱ्यांनी कधी या बँक कारखान्या संबंधीत या तालुक्या संबंधित चांगलं काहीतरी केलंय स्वतःच्या पदाच आणि वकिलांच काय मला बोलायचंच कारण माझं स्पष्ट म्हणणं आहे की आमच्या कुटुंबाचा वैयक्तिक प्रेम करणारी माणसं जेवढी आहेत तशी वैयक्तिक तिरस्कार करणारी हे कुटुंब आहे त्यांचे वडील येत नसतील ते हे सदग्रस्त का कोणाला तिरस्कार करतात इतके दिवस सिंधुराव नाईक करायचा तिरस्कार करतात आता ती निंबाळ जर सोडले की त्यांचे पाय चाटायला आणि आमच्याकडे येऊन आमचा तिरस्कार करायला आहे तुम्हाला एवढी जर हाऊस आहे नवीन कारखाना काढा ना तुम्ही कुठे काढायचं आहे चालवायचं आहे तसं चालवा खरा मुद्दा तुम्हाला कोणालाच माहित नाही की हा करार केला नसता म्हणजे पहिला आणि दुसरा कारखान्याचं काय झालं असतं निघलेशील म्हणजे लिलावात निघाला असतो म्हणजे हे जे काय कर्जाचे आकडे आहेत ते जो कोण घेणार असेल तो निम्म्यावरच घेणार नाही मग कामगारांचं का सभासदांची देणी कोणी दिली असते हा साधा विषय आहे की आता मला नावं घ्यायची नाही छाप इतर त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातच कारखाने दुसऱ्याचे घेतले काय काय झाले बघा त्यांच्या एक लक्षात येत नाही की आम्ही उत्पन्नातनं कर्ज फेडतो आज मी किशनबिर आणि खंडाळा कारखान्याचं जे चाललंय त्याच्यात त्यांनी पहिलं कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज घेतलं आणि त्याला असत की आम्ही दिलं आपल्याला कुठे नवीन कर्ज आहे का बाळासाहेब हे कर्ज काढून आपण हे कर्ज फेडलेलं नाही आपण भाड्यातनं कर्ज फेडत आणलेलं आहे मग तुम्ही दुसरं म्हणाल की दुसरा करार का केला दुसरा करार केला कारण आपल्याला जर जोपर्यंत हे सगळं होतं खरं सांगायचं तर चौदा वर्ष नाबार्डची जी योजना होती हप्त्याची ही सात आठ वर्ष जी होती शरद पवारांनी स्पेशल केस करून आपल्याला चौदा वर्ष करून दिली म्हणून हे हप्ते कमी बसायला लागले जे काही खर्च होतं त्याचा हप्ता चौदा वर्षात विभागला गेला म्हणून हे सगळं घडू शकतं आता या सगळ्या गोष्टीमध्ये यांच्यापैकी कोण कुठं पुढे होतं एवढं होतं आणि तिसरं मला मी नंतर बोलणार होतो की हनुमंतर काळात काय होतं काय नाही याला काय आहे आज त्या काळातल्या संचालकांच्या पैकी माझ्या समजुतीने फक्त आबा जिवंत आबा जेव्हा चेअरमन झाले मानसिंगराव काही कधी माझ्याकडे आले नव्हते राव मायकडे त्यांनी चेअरमन असताना कधी आले नव्हते त्यामुळे मी काय त्यांच्याविषयी बोलू शकत नाही त्यांनी जे सांगितलं की मी व्यवस्था केली की के यांना कर्ज मिळू नको विष्णू अण्णा तिथं चेअरमन होते आबा म्हणले की रामराजे विष्णू अण्णांना बोलवले श्रीराम कारखाना चालू करायचा आहे सगळे भांडणं त्यांना विसरून मला जर राजकारण करायचं असतं तर आबांच्या बरोबर हे हनुमंतरावच्या भावाबरोबर माझ्या आबांच्या बरोबर मी लक्ष्मण अण्णाला सांगितलं जाऊन की आम्ही ऊस तिथंच टाकणार आहोत अजून काय यांच्यासाठी बोलतात काय करतात काय स्वतः करायचं ते सगळं शून्यात करायचं आहे स्वतः काही करायचं नाही आता मार्केट ते आंघोळ गाया उघड्यावर करत होता त्याला लाज वाटायला पाहिजे की आपण वकील आहे मार्केट कमिटीतले हे वाढवू नका त्याचं ते वाढवू नका हा धंदेवाईक विरोध करणारा माणूस जरा आहे त्याला फक्त प्रसिद्धी त्याच्या पहिली त्याला पॉझिटिव्ह काम जमत नाही त्यामुळे मी खरं सांगायचं मला सांगण्यात आलं होतं की त्यांच्याविषयी विषय बोलू नका परंतु असे जर कोण बोलायला लागले तर त्यांना तोंडाला तोंड दिल्याशिवाय ते जमणार नाही आहे त्यामुळे त्यांना म्हणावं जसं आमचे चेअरमन म्हणत आहेत की सी ए कडनं तुम्ही तुमच्याला काय जे मुद्दे आहेत हे तुमच्या सीएकडनं तपासून घ्या त्यांना घेऊन घ्या त्यांच्याबरोबर आम्ही कधी बसू आम्ही कोणीच क्लेम करत नाही मानत नाही की आम्हाला सगळं कळत ते जे बोलतात ते सगळं कश्न आकडे काढतात ज्यालचे आता तालेबंद बाळासाहेबांनी जे सांगितलं येणं देणं काय नसतं ग ताळेबंद म्हणजे प्रॉफिटल अस सरळ आहे की अरुण भाई काय आवडते देणी येणी येणी आणि नि, एकवल होतं खाली अरे हे सगळं व्यवस्थित हे काय चाललंय ते मी आज बोलून टाकतो तुम्ही म्हणाल की हे का आहेत त्यांना हे माहिती आहे की बागायतदार हा सुखावलेला आहे बागायतदारांना या आकडेवारीची काही देणं देणार नाही त्यांचं म्हणणं आहे बागायतदारांचं आम्हाला एफ आर पी आणि एफ आर पीच्या नंतर पैसे मिळतात का नाही कोणाची काय तक्रार मागितलं दिवाळीला मागत बसेल एवढाच विषय आणि हे त्यांना माहिती असल्यामुळे असं बाळासाहेब म्हणले की काही कारखाने आपल्या चालू घेतले आणि बाहेरच्या काट्यावरच विश्वास नाही लोकांचा आपल्या कारखान्यात विश्वास आहे ह्या दोन गोष्टीमुळे ऊस आपल्याला कधी कमी पडत नाही आज हा दहा हजारावर गेला आणि साखरवाडी पुढच्या वेळेस वीस हजारावर जाईल तीस हजार टन जर आपण गाळाला ला लागलो आपल्या कंट्रोलमध्ये तर आपल्या चारपैकी चार कारखान्यापैकी कुठला कारखाना बंद पडेल एवढं मला सांगा हा नाव घ्यायचं बंद पडू नये त्यासाठी हा बंद पडावा म्हणून हा वकील आणि हा हे झाडी झाडी पुराकार घेत आहेत आणि त्यात आमचे काही शाणे आहेत त्याच्यात की ज्यांचा ऊस आपल्याकडे येतच नाही कधी तो जातोय अजिंक्य दार ते आता ओळखा कोण काय आमच्या स्वामीला खासगीच विचार सगळं सांगेल मलाही नाव घ्यायचं नाही काय त्यांचा माझा काही संबंध राहिले नाही त्यामुळे चांगले बोलायचं नाही आणि वाईटही बोलायचं नाही हे दोघं हस्तक माझी खासदाराचं काम करून हा कारखाना बंद पडायचा हा उद्योग हा त्यांचा चाललेला आहे खुशाल तुम्हाला शुभेच्छा आहेत माझ्या सुप्रीम कोर्टापर्यंत जा अहो साधी गोष्ट आहे की एवढा एक कारखाना श्रीराम सहकारी साखर सरकारच्या बाजूने कोणती वकील माहिती माहितीये तुम्हाला साखर साखरे साखर साखरे म्हणजे सिनियर मोस्ट होते सिनियर मोस्ट होती सिनियर मोस्ट आता हा कोणी दिला एवढा कारखा एवढा कारखाना आधी दादाच्या कारखान्याचे रेप्युटेशन झाले होतं तुम्हाला आठवत असतो नारेगाव पी ए ए का, आप का ते आपला एपीपी अमुख हे जे सगळं चाललेलं आहे हे त्यांना दोनच गोष्टी त्यांचे करायचं आहे की कारखाना जर आधी आला आणि रामराण्या जिंकला तर नगरपालिका आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेला हे आपल्याला त्याचा त्रास होईल सत्तावीस झिरो जे भाषण करतायत सत्तावीस झिरो यांचं होईल आणि त्यांना माहिती आहे की आपण कुठे जेवढं हे कसं झालं आमदारकीचं त्या विषयावर मी बोलणार नाही आपण पुढे निघून गेलेलो आपण पुढचा विचार करणं निघून गेले माझा प्रश्न तुम्हाला पत्रकारांना एकच आहे की तुम्ही आम्हाला जे सगळं विचारता आणि ते जे बोलताय आहे तुम्हाला ऐकून घेत तुमच्यापैकी किती जण ऑडिट कळतो आता तरी खरं वाळल हे ताजांत काय सीजी आहे तुम्हाला कळतं का मला तर कळत मी आपलं सीमेला विचारतो मला पाहिजे मुद्दे घेतो मी बोलतो मी फक्त बँकेत जातो बँक डिफॉल्टमध्ये का एवढं बघतो कर्ज किती कमी झालंय ते बघतो कारखान्यावर कर्ज वाढणार कसं नाही हे बघतो त्याच्या परीकडं श्रीराम साखरे साखर कारखान्याच्या आणि श्रीदत्त साखरे साखर कारखान्याच्या दैनंदिन कारभारात माझा हस्तक्षेप नसो हे त्यांचं संजीव भावांचं चाललेलं हे जर त्यांना पॉझिटिव्हली बघायचं असेल म्हणून मी त्यांना म्हटलं मला काय त्यांच्यावर प्रेशर करायचं नव्हतं मी त्यांना म्हटलं हे सभा विनंती करते तुम्हाला अशा शब्द येते की तुम्ही रेट पिटिशन मागे घ्या आणि कारखान्याचे इलेक्शन लावा राजकारण आणतय कोण आम्हाला जेवढे प्रश्न विचारले हे वकील किंवा बाकीच्या सगळ्याच कारखान्यांना नाही हे प्रश्न किती भाव दिला किती क्रशिन झालं किती कर्ज आहे किती फलन आहे ते चौकशी करू नका तुम्ही खाती आहे का काय शेवटी ऊस जातो हा तर सार्वजनिक ऊस जातोय तालुक्यातलाच उष् जातो त्यांना तर भाव मिळाले नाही त्यांची बाजू आमदार म्हणून मी घ्यायची का नाही घ्यायची आज श्रीदत्त करायचं आहे मी तुम्हाला सांगतो माझी इच्छा नव्हती त्याच्यात भानगडीत पडेल तुम्ही माझ्या जा साखरवाडीच्या परिसरातले कामगार आणि झगडे माझ्याकडे येऊन खंडाळ्यात सांगितलं पाया पडून की तुम्ही पडा मी प्रल्हाद पाटलांच्याकडे गेलो प्रल्हाद पाटलांना सांगितलं की पाटील धुणे हे आपल्या सगळ्यांच्या ताकदीच्या बाहेर तरी आपण प्रयत्न करू शरद पवारांच्याकडे गेलो प्रल्हाद पाटलांनी फक्त काय केलं फोटो काढला शरद पवार मी त्याचा की सहा महिने लोकांना आणि लोकांनी सांगितलं झालं सुटल यांचंही तेच चाललं तो जो काही कर्जाचा बोजा होता श्रीवत्तवर हे नवीन कर्ज द्या आणि जुनं फेडा नवं जुनं करायचे धंदे धंदा होत नाही बोलणार नाही तुम्हाला जास्त परंतु एक पोत चार व्यापाऱ्यांना बिकू शकणारा माणूस हा फक्त प्रल्हाद पाटील असेल सांगता एक पोत कशाला तुम्ही जागी मारवाडी मारवाड पेटी विचार की मदत झा तुम्ही लोक गप बसताय की तुम्ही त्यांना बोलत नाही आणि आम्हाला सगळे विचारतात म्हणजे जो बाहेर काढतोय त्यांनी महालोजी बँक मी आमच्यात आणली होती या कारखान्यासाठी तुम्हाला काय सांगू अजून त्यांनी धड कुठली बँक काढलेली नाही आता हे जे आहेत ना माझी समिती अधिकारी त्यांची तर स्वतः तिला किती जाऊन बघा बाकी सगळे ठराणं फलाणं घालाणं आणि ते चोवीस तास पाणी टाकतोय त्याने कॅनॉलच्या खाली पाईप घातला इतकी चोर माणसं वकिलांच्या विषयी मी काय आहे आता त्यांनी ऍडव्होकेट लावूच नाही त्यांनी बॅरिस्टर लावावं <laughs> लावा एवढीच विनंती की बाबा हे तुमचं इतकं विकृत डोकं कधी मी आयुष्यात बघितलेलं त्यांच्या वडिलांना डॉक्टर बोयटेंनी नाव सांगायचं आणि आम्ही दूध सांगावं कुठे चेअरमन बसले होते की दूध सांगायचं निकम साहेब अजूनही चेअरमन आम्ही राजकारण करतो काय ह्याच्यातही ना काय अर्थकारण <laughs> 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 दे पैसे घेतले उमेदवार मिळवण्यासाठी कोणी पैसे घेतले ते तुम्हाला नाही अजून दोन महिन्यांनी चालते दोन महिने राहिलेत वाट बागा आणि मला काय घालवायचं राहिलेलं नाही माझं गेले तीन वर्ष राजकारण एक असे की जे मी रचलेलं आहे कोणाला ते मान्य असेल नसेल पाणी औद्योगिक वसाहती चांगलं शिक्षण या तीन गोष्टी अशा नेतृत्वाच्या हातात जाव्यात की पुढं जर त्यांनी नेलं नाही तर कमीत कमी वाटोळ जरी करून ही जी मंडळी आहे ही आरत्या पेळावर रेगोट्या मारणारी ही मंडळी आहेत याच्यापैकी कोणी कधी कारखान्यासाठी केलं मला कधी या संख्या अधिकाऱ्यांनी फोन केला तर आठवत नाही विश्राम कारखान्याला आपण हे करून आपण ते करू इलेक्शन आले की सुरू पैसे वाटप सुरू अमुक सुरू तमुक सुरू तरी आम्ही तेच सहन करू ही जी मंडळी जमलेली आहे त्याच्यात निम्न त्या तालुक्याच्या भल्यासाठी आले नाही हे आमचं वाटलं कसं होईल याच्यासाठी आले माझं शेवटचं आव्हान त्या दोघांना आहे की आम्ही काय करतो ते करून द्या तुम्हाला कोर्टात करायचं ते कोर्टात करा करार तोडून तुम्हाला जर चालवायचं असेल तर तुम्ही कसा चालवणार तेवढं आम्हाला सांग बाकीचं मला काय बोलत नाही करार तोडून ज्या अडचणी आम्हाला आल्या निगेटिव्ह नेटवर्क असताना नक्तबुल्ले बाधा असताना तुम्ही खर्च कुठून आणणार त्यावर त्यांची उत्तर आहे अजितदादा दिल अजित दादा मग मला नाही म्हणलं तर तुम्हाला कसं देईल अजय दादा घे पण नाव अजितदा घे मग पैसे अजित दादाला कारखाना देऊन टाका आमचं कुठं काय म्हणणं आम्हाला फक्त सभासद कामगार व्यवस्थित ठेवा तुम्ही अजित दादाच्या जर या माणसाची नावं घेता तुम्ही काय करणार सांगा ना ज्याला स्वतःच्या कारखान्यात नऊशे कोटी टक्के लपून बसलाय त्याच्या आता त्यांनी आता श्रीराम कारखान्यात बोर्ड घाला होता आम्हाला काय बोलता पण आम्ही काय बोलणार नाही त्यांनी त्यांचा धंदा केलाय तुम्हाला मी अजूनही सांगू का गौपटन फलान सलाणी हे तुमचा व्यवसाय तुम्ही काही लिहा परंतु जे प्रल्हाद पडला झालं तेच काही दिसतात अजून एका कारखान्याला का बनले शंभर टक्के मी तुम्हाला सांगते बोला